हे बघा, आमचा माल सगळं नुकसान झालंय. आम्ही 50 वर्षापासून बसतोय. आम्ही महिन्याची पावती फाडतो. मग आमचं काय गरिबाचं आहे का नाही न्याय सांगा बघू. आ आम्ही कुठं काय करून खायचं सांगा. आम्ही डबे चाळण्या असं विकून खातो रोडवर बसून. आ
कामधंदे नाही लेकरांना.
मी 7 वर्षापासून बसते, आता 50 वर्ष झालं, असं कधी झालं नाही, हे पहिल्यांदा असं झालं. त्यांनी आम्हाला माल बी काढायला सांगितले नाही, काय नाही. आलं की धडाधडा मध्ये सरका सरका म्हणून त्यांनी धडाधडा आमचं सगळं पाडून गेले. ते आम्हाला किती मिळणार हो? 10-20 रुपये रोज आम्ही करून खाणार लोकं. हा सगळं माल सत्यानाश झाला आमचा, बघा तुम्ही. हा
पडक्या सडक्या खोक्यात मी करून खात होते.
पहिला सांगायची.
हा बोला, रडू नका, रडू नका, रडू नका. हाय.
पडक्या सडक्या खोक्यात मी करून खात होते. माझं लेक पिदळ आहे का, काय करू साहेब?
लक्ष्मी रेवणसिद्ध बिराजदार. आज 60 वर्ष झालं आम्ही गुळाचे नारळाचे व्यापारी आहे. आम्हाला महानगरपालिकेचे पावती केले 2 वर्ष झालं, आम्ही पैसे भरतो. आम्हाला आधी काही सांगितलं नाही, येऊन डायरेक्ट JCB लावलेत आमचे. आज आमचे माल सगळं नुकसान झाले, पत्रे सगळे फोडले, माल सगळं खाली सापडले. आम्हाला काही कळवलं नाहीत त्यांनी. आधी काढा म्हणलं तर आम्ही आधी काढलं असतो, पण आम्हाला काहीच सांगितलं नाही ती.
बाळा, आम्ही करून आम्हाला काय कामं होतात का कसले? आम्ही एका जागेला बसून 10-20 करणार. लेकरं तुमच्यासारखे त्यांच्या त्यांना रगड झालंय. आम्हाला औषध गोळी कोण देणार आहे? आम्ही एका कोपऱ्यात बसलो, आम्हाला नाही विचारता आमचं नासधूस केलं, हे बरं दिसतंय का तुम्हाला? तुम्ही कळवायच होता आम्हाला, काढून टाका सर्व, आम्ही या लागला गव्हाबरोबर किड्या बी रगडायचे का सांगा बघू.
40-50 वर्ष झाले प्रत्येकाचे दुकानदार आहे ते, पण ह्या ठिकाणी काय विकतात ते? कुलपाट असेल, बेन्ना असेल, चाळणी असेल, गल्ला असेल, हळद कुक्का असेल, नारळचे दुकान असेल, किती रुपये त्या पाठीमागं 2 रुपये, 3 रुपये, 5 रुपये असे विकणारचे. त्यांना अगोदर कुठल्या गोष्टी नोटीस पण दिली नाही ते, त्यांना अगोदर कळवले पण नाही ते. बट ठीक आहे, कळवलं नाही केलं नाही तरी पण साहेब एक विनंती केलो मी साहेबांना पण, त्या अधिकाऱ्यांना पण, तुम्ही नुकसान कुणाची करू देऊ नका. त्यांचे सामान पहिले साईडला काढून देऊ द्या, मग तुम्ही जी पण कारवाई तुमची करायची असेल ती करू द्या. माझ्यासोबत पण त्यांनी वादविवाद घातले. माझा सांगण्याचा एकच उद्देश होता, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येत होतं. मला सांगायचं एकच होतं की साहेब तुम्ही त्यांना अगोदर नोटिसा द्या पाहिजे, त्यांना कळवा पाहिजे, त्यांच्या पाठीमागनं त्यानंतर तुमची कारवाई व्हा पाहिजे. अहो जे पावती ह्यांच्या अगोदर 2 वर्ष झालं ह्यांच्याकडून पावत्या घेते ती, मग पावत्या घेत असताना मग ह्यांचं पण काम आहे ना अगोदर येऊन ह्यांना नोटिसा देणे, करणे, सवरणे. आता मला सांगा, अजून एक बोलायला गेलं तर त्यांचं सामान अजून पण त्या पत्र्याच्या खाली सर्वच सामान त्यांच्या खाली आहे, पण त्यांना आता करायचं काय? 1-2 रुपये 5 रुपये घेणं. आता आजी आता बघितलं 50 वर्ष झाले यांनी इथं करून खाते ते, मग यांचा निवार कोण करणार? यांचं नुकसान भरपाई.